श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024 वार रविवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपला अतिशय आनंदाचा दिवस. या दिवशी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, त्यांच्याप्रती आपण काही सेवा देखील करत आहोत. तर बघा, काही जणांनी 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात देखील केली असेल. त्याचबरोबर आपल्याला 11 जुलै ते 21 जुलै या 11 दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. या एका ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, अनेकांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, परंतु काही कारणांनी ते करता येत नाही. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत आणि ते अध्याय मोठे आहेत तसेच लहानही आहेत. त्यासाठी खूप वेळ लागतो. तर अशा महिला ज्या आहेत किंवा पुरुष देखील आहेत की त्यांना काही कारणांनी ते पारायण करणं शक्य होत नाही. जसं की बघा, ऑफिसमुळे, कामामुळे किंवा लहान मुलं असतील तरी देखील करणं शक्य होत नाही. तसेच अजूनही काही कुटुंबातील बघा अडचणींमुळे तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं जर पारायण करणं शक्य होत नाही, तर पण त्यांना पारायण करण्याची खूप मनापासूनची इच्छा जर आहे ना, तर त्यांच्यासाठी हा संक्षिप्त गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण करताना या ग्रंथात किती अध्याय आहेत, कसं पारायण करायचं आहे, त्याचबरोबर याचे नियम काय आहेत हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा ग्रंथ आहे. याचं पारायण नक्की करा, सेवा करून बघा, अनुभव हा येतोच. तर कुठले नियम आहेत याविषयी अधिक जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी संक्षिप्त गुरुचरित्र सार या ग्रंथात सात अध्याय आहेत. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. यासाठी जास्तीत जास्त ना तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागतो. तुमच्या वाचनाच्या म्हणजे स्पीड ज्याप्रमाणे आहे ना त्याच्यावर डिपेंड आहे. पण तुमचं जर स्पीड जास्त असेल तर लवकर होऊन जाईल. एवढा छोटा हा अध्याय ग्रंथ आहे. यानंतर आपण कुठलीही जेव्हा पारायण करतो तेव्हा ते मनातल्या मनात न वाचता किमान स्वतःला ऐकू येईल असं वाचायचं आहे.
बघा, गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद म्हटलं जातं. यातील प्रत्येक ओळ, प्रत्येक शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे आपल्या घरात नकारात्मक जी ऊर्जा असेल, काही दोष जर असतील ना, तर ते नष्ट होतील. म्हणून कोणतंही पारायण वाचताना आपल्याला ऐकू येईल ना इतक्या आवाजात तुम्हाला ते वाचायचं असतं. आता हे संक्षिप्त गुरुचरित्र सार पारायण कधी करायचं, तर बघा, दत्त महाराजांचा आपल्या स्वामींचा वार गुरुवार आहे तेव्हा तुम्ही सुरू करू शकता किंवा गुरुचरित्र ग्रंथात दिलं आहे, जेव्हा मन असेल पवित्र तेव्हा वाचावं गुरुचरित्र. त्यामुळे गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाला आपण कधीही सुरुवात करू शकतो आणि संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी वाचनाला सुरुवात करू शकता. अगदी रोज वाचायचं असेल तरी देखील तुम्ही रोजसुद्धा वाचू शकता. कारण यासाठी बघा अर्धा ते 1 तास तुम्हाला पुरेसा आहे. त्याच्या आतमध्येच तुमची म्हणजे वाचन होणार आहे. इतका छोटासा हा ग्रंथ आहे. हे पारायण आपण दिवसभरात कधीही करू शकता. फक्त जी 12 ते 12:30 जी वेळ आहे ना, त्या वेळेत तुम्हाला करायचं नाही, कारण ती जी वेळ आहे ती आपल्या दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. बाकी तुम्हाला जेव्हा शक्य आहे ना तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त पारायणाला बसण्याआधी आंघोळ करायचे आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे, नंतरच पारायणाला बसायचं आहे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना बघा, पूजा मांडणी केलीच पाहिजे असं काहीच नाही. जागा नसेल किंवा तुम्हाला वेळेअभावी तुम्ही देवघरासमोर बसून एक अगदी दिवा लावला आणि अगरबत्ती लावून तुम्ही या पारायणाला तुम्ही बसू शकता. ज्यांना पूजा मांडणी करून हे पारायण करायचं असेल त्यांनी काय करायचं आहे बघा, एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर पिवळं कपडा आहे, वस्त्र आहे ते टाकायचं आहे, त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. आता तो नसेल तर आपला स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही असेल ना ते चालणार आहे. त्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आणि वाचनाला सुरुवात करायची आहे. बघा, तुम्ही याचे 7 पारायण करू शकता, 11 दिवस 11 पारायण करू शकता, 5 करू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल ना तसं तुम्ही करायचं आहे. हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करताना उपवास करावा का, तर नाही केला तरी चालतो. करायची इच्छा असेल ना तर तुम्ही करू शकता. मात्र हे पारायण करताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे, हा नियम मात्र तुम्ही कटाक्षाने पाळायचा आहे. तसेच घरात बनवायचं पण नाही, बघा आणायचं पण नाही, बनवायचं पण नाही. मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. झोपताना चटई किंवा सतरंजीचा वापर करायचा आहे.
त्या दिवशी म्हणजेच पारायणाच्या दिवसात परान्न हे वर्ज्य करायचं आहे. तसेच हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करतेवेळी एकाच जागेवर एकाच वेळी वाचन करायचं आहे, मध्येच उठायचं नाही. म्हणजे बघा, कोणाशी वाचन करत चालू असताना कोणाशीही मध्येच बोलायचं नाही, उठायचं नाही. जेवढं तुम्हाला वाचन आहे तेवढे 7 अध्याय आहेत तेवढे कंप्लीट तुम्हाला वाचायचं आहे. ज्यांना जमिनीवर बसून शक्य नाही ना त्यांनी अगदी खुर्चीवर बसून जरी केलं ना तरी काहीच हरकत नाही, पण मात्र बेडवर बसून करायचं नाही. ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करणार आहे, म्हणजे बघा आता तुम्ही 11 जुलै ते 21 जुलै या 11 दिवसांची सेवा करणार आहात, तर 11 जुलै उद्याच आहे बघा, उद्या गुरुवार देखील आहे, तुम्ही या दिवशीही सुरू करू शकता. अगदीच गुरुपौर्णिमेला तोपर्यंत तुम्ही 7, 5, 11 जेवढे तुम्हाला शक्य होईल ना तसं तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर त्या दिवशी काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही सुरुवात कराल त्या दिवशी सकाळी त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. कारण जेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं ना तिथे दत्त महाराजांचं हे येतातच. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल तर करायचं नाही, सुतक असेल तरी पण करू नका. तसेच हे पारायण दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. सर्व बघा, हे सर्व करताना आपला भाव, आपला विश्वास, श्रद्धा अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे जेव्हा दिवसभरात तुम्हाला वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही करा, पण अगदी अंतःकरणातील भाव अगदी श्रद्धेने करावा, विश्वासाने करा. सुरुवातीला संकल्प करायचा आहे, तो संकल्प कसा करायचा त्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. बघा, तुम्ही 3 दिवसात तुम्ही 5, 7, 11 जेवढी तुम्हाला पारायण करायचे आहे ना तुम्ही तेवढी करू शकता. हे आपल्यावर डिपेंड आहे किती पारायण करायचे आहे. आता तुम्हाला जसा वेळ आहे ना तसं तुम्ही करू शकता. हे पारायण सुरू करताना दिवा चालू ठेवायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर वाचन झाल्यावर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे किंवा घरात जे तुम्ही अन्न बनवलेलं असेल ना त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे, तरी दाखवला तरी चालणार आहे. व नंतर दत्त महाराजांची आरती देखील करायची आहे. व या पारायण काळात शक्य झाल्यास कांदा लसूण नाही खाल्ला तर अतिशय उत्तम. जर ते हे पाळणं जर जमत नसेल तर खाल्लं तर काहीच हरकत नाही. त्यामुळे मोठे गुरुचरित्राचं पारायण शक्य नसेल तर हे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण तुम्ही नक्की करू शकता. आता बघा, गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे, त्यामुळं तुम्ही हे पारायण नक्की करू शकता. अगदी श्रद्धेने विश्वासाने पारायण करा. तुमची जी काही इच्छा आहे, तुमचे जे काही तुमच्यावर संकट आहेत, काही समस्या असतील त्या तुम्ही दत्त महाराजांना सांगा, स्वामी महाराजांना सांगा, तुमच्या त्या नक्कीच दूर होणार आहे. तुम्हाला इच्छित असे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.